आज सकल मराठा बांधवांकडून आज महाराष्ट्र राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे आणि त्या बाबतीत malegaon कुठे मागे राहिलेले नाही. malegaon दाभाडी, मेवणे, झोडगे, चाळीसगाव फाटा अशा विविध ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. महामार्ग क्रमांक 3 हा पूर्णपणे थांबवण्यात आलेला असून या ठिकाणी हजारोच्या संख्येने मराठा बांधव इथं उपस्थित असून ठिय्या केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर या कुठेतरी आंदोलनाला चांगलं यश मिळताना दिसून येत आहेत. आणि त्याचप्रमाणे malegaon तालुक्यातील संपूर्ण वाहतूक विस्कळीत झालेली असून malegaon शहरात बसेस, रिक्षा सेवा, मेडिकल आणि आरोग्य सेवाच्या प्राथमिक सुविधा सोडल्यानंतर सगळ्या सुविधा इतर सगळ्या सेवा पूर्णपणे ठप्प झालेल्या असून या बाबतीत मराठा बांधवांकडून मोठ्या संपात सहभागी झालेले दिसून येत आहेत.
मध्ये मराठा संघर्ष समितीने आंदोलन पुकारले होतं. आंदोलन अगदी सनदशीर मार्गाने होते आणि त्या आंदोलनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील बऱ्याच वकील संघांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामध्ये आमचा malegaon वकील संघ देखील मागे नाही. आमच्या malegaon वकील संघामध्ये सर्व धर्मीय लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, इतर पण लोक आहेत. असं असताना देखील संपूर्ण वकील वर्गाने विशेष करून मराठा आंदोलनाला पाठिंबा दिला. पण हे करत असताना malegaon मध्ये मुस्लिम बांधवांनी देखील त्याचा आंदोलनाचा पावित्र्य आज घेतलेला होता, त्याला देखील सगळ्या इतर वकिलांनी पाठिंबा दिला आहे. एवढं थांबले नाही आमचे वकील बांधव. आमच्या वकील बांधवांनी महाराष्ट्रामधून विशेष करून मराठा असतील, धनगर असतील, ब्राह्मण असतील आणि मुस्लिम असतील, ह्या चार घटकांनी विशेष करून आरक्षणाची मागणी केली. या बाबतीमध्ये मी वकील संघाचा अध्यक्ष या नात्याने, वकील या नात्याने मी असं सांगेल की कायदेशीर अडीअडचणी सांगणं हा एक आपण मी राजकीय भाग समजेल, पण खऱ्या अर्थाने जर काही मार्ग काढायचा असेल आणि आजच्या परिस्थितीमध्ये जर लोकांसाठी काही जर थोडाफार काही बदल करणं शक्य असेल तर तो केलाच पाहिजे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये maratha andolan अगदी सनदशीर मार्गाने अगदी यशस्वीरित्या पार पडलेले आहे. कुठल्याही माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत कुठेही आजच्या बातमी वेळेपर्यंत कुठेही काही अनुचित प्रकार असा घडलेला नाही. त्यामुळे यशस्वी असं हे आंदोलन झालेलं आहे. पण हे होत असताना अल्टिमेटम पण दिले, आमच्या मागण्या जर 15 ऑगस्टपर्यंत पूर्ण नाही झाल्या तर पुढचा जो आहे तो संघर्षात्मक आंदोलनाचा पावित्र्य राहील. पण मला मात्र खात्री आहे की एखादी गोष्ट जर रेटून मागितली तर ती निश्चितपणे मिळत असते. तर मला असं वाटतं की 15 ऑगस्ट नंतर काही आंदोलनाचा पावित्र्य येऊ देणार नाही असं मला सरकारकडून अपेक्षा आहेत आणि त्या सरकारने पूर्ण कराव्यात. धन्यवाद.
आज वकील संघातर्फे काय करणार?
वकील संघातर्फे आम्ही सगळ्या मोर्चाने जाऊन या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये तहसीलदार असतील, आपले प्रांत साहेब असतील, अप्पर जिल्हाधिकारी असतील, या सगळ्यांना निवेदनं दिलेत. आणि आम्ही आमच्या इथले जे जिल्हा न्यायाधीश आहेत यांना विनंती केली होती की ह्या आंदोलनामुळे वकील बांधव, पक्षकार बांधव किंवा कोणी पोहोचू शकत नसतील तर कुठल्याही प्रकारे त्यांच्यामध्ये विरोधक अशा ऑर्डर होऊ नयेत, ती पण त्यांनी आमची मागणी मान्य करून आणि मात्र कोर्टाचं कामकाज चालू होतं. पण हे होत असताना म्हणजे त्यांनी आम्हाला जी काही सवलत दिली ही सवलत देखील आमच्या आंदोलन मी पाठिंबाच मानतो.
ती पाहिली नाही, शेतकऱ्यांना आश्वासनं दिली ती पाहिली नाही. आणि निवडून येताना या सरकारने जे जे सांगितलं, आजच्या सरकारने ते तर तोंडात गोड झाली. परदेशातून तो आणू हे सांगितलं आणि प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये जमा करू अशा तऱ्हेची घोषणा मोदी साहेबांनी केली. 15 पेट्रोल पासून, डिझेल पासून, अन्नधान्यापासून, कपड्यापासून सगळेच वाढले, वाढले नाही फक्त शेतीमालाचे भाव. आणि त्यामुळे या महाराष्ट्राचा बहुसंख्य शेतकरी जो